नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात होळीपूर्वी चार टक्क्याची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना होळी सणाची मोठी भेट मिळणार आहे. यामुळे सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकाच्या अनुक्रमे वेतन व पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर. केंद्र सरकारच्या कामगार मंत्रालयाकडून माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यात देय असणारा डीएमध्ये मोठी वाढ होण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. सदर महागाई भत्ता माहे जुलै ते डिसेंबर चोवीसच्या निर्देशांकाच्या आधारे माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डीएमध्ये पुन्हा एकदा चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू आहे. यामध्ये आणखी चार टक्क्याची वाढ केल्यास एकूण महागाई भत्ता हा सत्तावन्न टक्के इतका होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी? दरवर्षी होळी सणाचे औचित्य साधून कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यातील डे वाढ लागू करण्यात येते. त्यानुसार यंदा देखील मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल. सदरचा वाढीव महागाई भत्ता हा एक पॉईंट दोन कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पन्नास लाख पेन्शनधारकांना देखील लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.